चाळीसगाव पोलिसांची गुटख्यावर मोठी कारवाई, 7 लाखांचा साठा जप्त, दोघांना अटक. चाळीसगाव, दि. 16 जुलै 2025. चाळीसगाव शहर पोलिसांनी आज पहाटेच्या सुमारास एका मोठ्या कारवाईत 7,19,029 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा जप्त केला आहे. या कारवाईत गुटख्याची चोरटी वाहतूक करणारी महिंद्रा बोलेरो गाडीही ताब्यात घेण्यात आली असून दोन आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. जप्त करण्यात आलेल्या गुटख्यासह वाहनाची एकूण किंमत 15,29,029 रुपये आहे, ज्यामुळे स्थानिक गुटखा तस्करांच्या रॅकेटला मोठा धक्का बसला आहे. गुप्त माहिती, यशस्वी सापळा. पोलीस निरीक्षक अमितकुमार मनेळ यांना आज पहाटे सकाळचे 6 वाजून 30 मिनिटे वाजता नागद गावाकडून चाळीसगावकडे गुटख्याने भरलेली महिंद्रा बोलेरो मालवाहू गाडी क्रमांक MH 41 AU 3210 येत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले, पोलीस अंमलदार आशुतोष सोनवणे, रवींद्र बच्छे आणि समाधान पाटील यांच्या पथकाने तात्काळ हिरापूर रोडवरील नवजीवन सुपर शॉपीसमोर सापळा रचला. संशयित वाहन येताच पोलिसांनी ते थांबवून तपासणी केली. तपासणी दरम्यान गाडीत गुटख्याने भरलेल्या अनेक गोण्या आढळून आल्या. त्यानंतर अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून पंचनामा करण्यात आला. पंचनाम्यात 7,19,029 रुपये किमतीचा गुटखा आणि 8 लाख रुपये किमतीची महिंद्रा बोलेरो मालवाहू गाडी असा एकूण 15,29,029 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुन्हे दाखल, तपास सुरू. या प्रकरणी वाहनाचा चालक आणि त्याचा साथीदार अरबाज इब्राहिम पठाण, रा. सार्वे, ता. पाचोरा आणि गुटखा मालाचा मालक दीपक वेदमुथा, रा. नागद जी. संभाजीनगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अन्न सुरक्षा अधिकारी जळगाव येथील शरद मधुकर पगार यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता BNS कलम 123, 223, 274, 275 आणि अन्न सुरक्षा कायदा 2006चे कलम 26(2) I, 1, 2, 6, 2, 1, 27, 1, 3 D, E इत्यादी कलमांखाली फिर्याद दिली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले आणि पोलीस हवालदार राकेश पाटील करत आहेत. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई. ही यशस्वी कारवाई जळगावचे पोलीस अधीक्षक माननीय महेश्वर रेड्डीसो, चाळीसगावच्या अप्पर पोलीस अधीक्षक माननीय कविता नेरकर पवार आणि उपविभागीय पोलीस अधीक्षक चाळीसगाव भाग माननीय विनायक कोतेसो यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमितकुमार मनेळ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली.
या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले, पोलीस अंमलदार राहुल सोनवणे, योगेश बेलदार, आशुतोष सोनवणे, रवींद्र बच्छे, समाधान पाटील तसेच गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांचा महत्त्वाचा सहभाग होता. चाळीसगावात सुरू असलेल्या गुटखा तस्करीला यामुळे मोठा आळा बसला असून प्रतिबंधित पदार्थांच्या विरोधात पोलिसांची मोहीम यापुढेही तीव्र राहणार असल्याचे संकेत देण्यात आले आहेत. Gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू आहिरे, चाळीसगाव.